नमस्कार मित्रांनो, बिल्डरने सोसायटीच्या नावाने जर कन्व्हेन्स डीड करून दिले नाही तर काय होईल? फ्लॅट विकत घेतला म्हणजे बिल्डिंगच्या जागेची मालकी आपल्याला मिळते का? बिल्डिंग जुनी झाल्यावर सोसायटीला पुनर्विकास करण्याचा अधिकार असतो का? असा अधिकार जर सोसायटीला असत नाही तर नक्की कोणाला असतो? जीर्ण होऊन बिल्डिंग कोसळल्यावर मूळ मालक बिल्डिंगच्या जागेवर हक्क सांगू शकतो का? सोसायटी नोंदणीकृत झाल्यावर फ्लॅटधारकांना मिळतात का सामूहिक हक्क? या आणि अशाच प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओतून जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. मित्रांनो, फ्लॅट विकत घेताना बिल्डरसोबत रीतसर करारनामा करून योग्य ती स्टॅम्प ड्युटी भरून आपण त्याची नोंदणी केलेली असते. त्यामुळं आपण अगदी निर्धास्त असतो, कारण आता आपण फ्लॅटचे खरेखुरे मालक झालेलो असतो आणि आपण निश्चिंत मनानं फ्लॅटमध्ये वास्तव्य करू लागतो. भराभर दिवसामागून दिवस तसेच वर्षामागून वर्ष निघून जातात. आपल्या वास्तव्यानं पावन झालेली बिल्डिंग वाढत्या वयाबरोबर जीर्ण होऊ लागते. बिल्डिंगचं बांधकाम जर उत्तम दर्जाचं असेल तर ठीक, नाहीतर 30 ते 40 वर्षातच इमारतीला टेकू लावावा लागतो. मग प्रश्न निर्माण होतो तो इमारतीच्या पुनर्विकासाचा. मोफा कायद्यातील कलम 11(1) मधील तरतुदीनुसार बिल्डरसोबत 50% फ्लॅटधारकांचे करारनामे झाले की गृहनिर्माण सोसायटी नोंदणीकृत करून देण्याचं बंधन बिल्डरवर आहे. गृहनिर्माण सोसायटी नोंदणीकृत झाल्यानंतर फ्लॅटधारकांना मोफा कायद्याप्रमाणे सामूहिक हक्क मिळतात. त्यानंतर बिल्डरनं करारनाम्यात नमूद केलेल्या मुदतीत किंवा नियमाप्रमाणे 4 महिन्याच्या आत बिल्डिंगच्या खालच्या जागेचं कन्व्हेन्स करून देणं आवश्यक असतं. असं जरी असलं तरी बांधकाम पूर्ण करणं आणि उर्वरित सदनिकांची विक्री करण्याचे बिल्डरचे हक्क हिरावले जात नाहीत. परंतु अनेकदा जमिनीवर हक्क कायम असल्यानं त्यावर अतिरिक्त FSI, floor space index किंवा अन्य माध्यमातून लाभ मिळवण्याच्या उद्देशानं अथवा अन्य कारणानं बिल्डरकडून बांधकाम प्रकल्पात वेळकाढूपणा केला जातो. त्यासाठी बिल्डर जाणीवपूर्वक गृहनिर्माण सोसायटीच्या लाभात कन्व्हेन्स म्हणजेच इमारतीच्या खालच्या जागेचे खरेदी खत करून देत नाही. म्हणूनच ग्राहकाचे हितरक्षण होण्याच्या दृष्टीनं मोफा कायद्यात 2008मध्ये दुरुस्ती करून मानीव अभिहस्तांतरणाची तरतूद करण्यात आली आहे.
असं जरी असलं तरी अद्याप अनेक गृहनिर्माण सोसायट्यांनी आपल्या लाभात कन्व्हेयन्स डीड करून घेण्यासाठी जोर लावलेला नाही आणि अभिहस्तांतरण पत्र न झाल्यामुळे भूखंडाची मालकी गृहनिर्माण सोसायट्याकडं आलेली नाही. बऱ्याच वेळा असंही होतं की एखादी इमारत बांधताना बिल्डर त्या जागेचे फक्त भूखंड विकसनाचे हक्क मालकाकडून घेऊन त्यावर इमारत उभी करत असतो. सदर प्रोजेक्टच्या इमारतीमधील सगळे फ्लॅट विकले जातात. सभासद म्हणून फ्लॅटधारकाचं नाव शेअर सर्टिफिकेटवर लावण्यात येतं. मग फ्लॅटधारक निश्चिंत होतो. अशा प्रकारे गृहनिर्माण सोसायटीची नोंदणी पूर्ण झाल्यानंतर बिल्डर त्यातून हळूच अंग काढून घेतो. अनेक वेळा बिल्डरसोबतच्या वादविवादामुळं किंवा भविष्यात मिळणारा FSIचा मलिदा हातचा जाऊ नये म्हणून त्या भूखंडाची मालकी असलेला मालक सोसायटीच्या लाभात अभिहस्तांतरण पत्र करून देण्यास चालढकल करतो. अशावेळी इमारतीखालचा तो भूखंड सोसायटीच्या मालकीचा होत नाही. नंतर कोणीही त्याचा पाठपुरावा न केल्यामुळं भविष्यात त्या इमारतीचा पुनर्विकास करायचा असल्यास मग मात्र अनेक अडथळे निर्माण होतात. जर इमारत कोसळलेली असेल तर अशा इमारतीतले फ्लॅटधारक अक्षरशः रस्त्यावर येतात. आपण या संदर्भातलं मुंबईतलं एक उदाहरण पाहूया. मुंबईतल्या गोरेगावमधील गृहनिर्माण सोसायटीची एक इमारत पडल्यानं बिल्डरनं ती इमारत पुन्हा बांधून द्यावी यासाठी गृहनिर्माण सोसायटीनं ग्राहक न्यायालयात धाव घेतली होती. ज्यावेळी अभिहस्तांतरण पत्राचा विषय निघाला तेव्हा मात्र सोसायटीतील फ्लॅटधारकांचा दावा जागेवरच कोसळला, कारण सोसायटीच्या नावे कन्व्हेन्स डीड न झाल्यानं इमारतीच्या खालचा भूखंड अद्याप मूळ मालकाच्याच नावावर होता. त्यामुळे सोसायटीला त्या कोसळलेल्या इमारतीचं पुनर्निर्माण बिल्डरकडून करून घेण्याचा अधिकारच प्राप्त झालेला नव्हता. म्हणूनच सोसायटीच्या नावे अभिहस्तांतरण पत्र करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आता आपण जरा एका वेगळ्या प्रकरणाकडं म्हणजेच राम जन्मभूमीच्या जागेच्या मालकीच्या वादाकडे वळूया. अयोध्येच्या राम जन्मभूमीच्या जागेवर वर्षानुवर्ष म्हणजेच सन 1852 पासून राम मंदिर होतं हे जग जाहीर आहे. तरीसुद्धा याबाबतचा वाद न्यायालयात गेला. भारताचा पहिला मोगल सम्राट बाबर याच्या आदेशानुसार सन 1527 मध्ये राम जन्मभूमीच्या ठिकाणी बाबरी मशिदीचं निर्माण झाल्याचा इतिहासाचा दाखला आहे. तर हिंदूंच्या मतानुसार या ठिकाणी रामाचा जन्म झालेला आहे. राम जन्मभूमीच्या जागेच्या मालकी संदर्भात सन 1853 मध्ये सुद्धा वादविवाद झाल्याचे इतिहासाचे दाखले आहेत.
सन 1859मध्ये ब्रिटिशांनी याबाबतचा वादविवाद लक्षात घेऊन मंदिराच्या आतला हिस्सा मुसलमानांना नमाज अदा करण्यासाठी तर बाहेरचा हिस्सा हिंदूंना पूजा करण्यासाठी उपलब्ध करून दिला होता. सन 1949मध्ये या ठिकाणी रामाची मूर्ती ठेवण्यात आल्यानंतर मात्र येथील जागेच्या मालकीसंदर्भात परिस्थिती चिघळल्यानं या मंदिराला कुलूप लावण्यात आलं. सन 1986मध्ये जिल्हा न्यायाधीशांनी मंदिराचं कुलूप काढण्याचे आदेश दिल्यानं याचा विरोध म्हणून मुस्लिम समाजानं बाबरी मस्जिद ॲक्शन कमिटीची स्थापना केली. तदनंतर सन 1989मध्ये विश्व हिंदू परिषदेनं राम मंदिर त्याच ठिकाणी उभारण्याची घोषणा केली. त्याची परिणिती म्हणून दिनांक 6 डिसेंबर 1992ला बाबरी मशिदीचा ढाचा पाडण्यात हिंदू विश्व परिषदेला यश आलं. त्यामुळे संपूर्ण देशात या घटनेचे तीव्र पडसाद उमटून हिंदू मुस्लिम दंग्यांना सुरुवात झाली. या सर्व घटनेच्या मुळाशी वाद होता तो ज्या जागेवर बाबरी मशीद उभारण्यात आलेली होती ती जागा राम जन्मभूमीची होती, म्हणजे ती जागा हिंदू समाजाच्या मालकीची होती. ती जागा राम मंदिर बांधण्यासाठी ताब्यात देण्याची आग्रही मागणी विश्व हिंदू परिषदेतर्फे न्यायालयात करण्यात आलेली होती. म्हणजे त्या जागेच्या मालकीच्या वादाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित होता. सुमारे 27 वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडानंतर राम जन्मभूमीच्या मालकीचा वाद अखेर निकाली निघाला. तर मित्रांनो, मानवनिर्मित चुकांमुळं किंवा नैसर्गिक आपत्तीमुळं एखादी इमारत कोसळली तर अशावेळी त्या इमारतीखालची जागा जर सोसायटीच्या मालकीची नसेल तर मात्र कोसळलेल्या इमारतीच्या जागी नवीन इमारत उभी करण्याचे अधिकार त्या सोसायटीला मिळत नाहीत. ज्या जागेवर इमारत उभी आहे त्या भूखंडाचे प्रत्यक्ष कायदेशीर हस्तांतरण जोपर्यंत सोसायटीच्या नावाने होत नाही तोपर्यंत फ्लॅटधारक अथवा सहकारी गृहनिर्माण संस्थेला त्या भूखंडाची कायदेशीर मालकी मिळत नसते, हे या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. वरील उदाहरणावरून एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे ज्या भूखंडावर इमारत उभी आहे त्या जागेचे अभिहस्तांतरण पत्र म्हणजेच कन्व्हेन्स सोसायटीच्या नावे वेळीच करून घेणं आवश्यक आहे. जर का इमारत पडली तर मुळात जमीन ज्याची आहे ती त्याला परत दिली जाते. राम जन्मभूमीच्या सर्वोच्च न्यायालयात गेलेल्या वादानं हे सिद्ध झालंय. त्यामुळं नुसती फ्लॅटची मालकी आपणास मिळाली म्हणजे आपण इमारतीखाली असलेल्या भूखंडाचे मालक होत नाही, हे या ठिकाणी लक्षात घेणंसुद्धा अत्यंत आवश्यक आहे. आज मितीला महाराष्ट्रात हजारो सोसायट्या आहेत.
पण त्यातील अनेक सोसायट्यांचे अभिहस्तांतरण पत्र झालेलं नाही. जर समजा काही कारणामुळं इमारत कोसळली तर मात्र पुढे पंचायत निर्माण होते. कारण जरी सोसायटीची नोंदणी झालेली असली तरी इमारतीच्या खालच्या जमिनीचे कन्व्हेन्स डीड न झाल्यामुळं जमीन मूळ मालकाच्या नावे असते. फ्लॅटची मालकी आपली असली तरीही सोसायटीच्या लाभात कन्व्हेन्स डीड न झाल्यानं आपली मालकी परिपूर्ण होत नाही. मुंबईसारख्या शहरातील जवळजवळ 70 ते 80% सोसायट्यांचे अजूनही कन्व्हेन्स म्हणजेच अभिहस्तांतरण पत्र झालेले नाही. त्यामुळे ज्या भूखंडावर अशा इमारती उभ्या आहेत तो भूखंड अद्याप त्या सोसायटीच्या मालकीचा झालेला नाही. अगदी अशीच परिस्थिती काही अपवाद वगळता संपूर्ण महाराष्ट्रात दिसून येते. बरं का मित्रांनो, जमीन मालक, बिल्डर आणि सोसायटी यांच्यामध्ये होणारा करार म्हणजेच कन्व्हेन्स डीड, त्याची नोंदणी नोंदणी कार्यालयात केली जाते. बिल्डर किंवा जमीन मालकानं नकार दिल्यास जिल्हा उपनिबंधकाकडं डीम्ड कन्व्हेन्स किंवा मानीव अभिहस्तांतरण करून देण्याची मागणी करण्याची सुविधा शासनानं उपलब्ध करून दिली आहे. डीम्ड कन्व्हेन्स झाल्यानंतर सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्डाला त्याची नोंद घेण्यात येते. त्यानंतर सोसायटीला म्हणजेच फ्लॅटधारकाला पूर्ण मालकी हक्क मिळतो. प्रचलित कायद्यानुसार ऑक्युपेशन सर्टिफिकेट म्हणजेच भोगवटा प्रमाणपत्र आल्यानंतर 6 महिन्यात बिल्डरनं कन्व्हेन्स डीड करून देणं बंधनकारक आहे. बिल्डरनं जर टाळाटाळ केली तर त्याच्यावर मोफा अंतर्गत कारवाई करण्याची तरतूद आहे व त्याच्यावर गुन्हा देखील दाखल होऊ शकतो. मानवनिर्मित किंवा नैसर्गिक आपत्तीत इमारत कोसळली आणि जर इमारती खालच्या भूखंडाची मालकी सोसायटीकडं नसेल तर फ्लॅटधारकांचा किंवा सोसायटीचा कुठलाही हक्क त्या जागेवर निर्माण होत नाही. त्यामुळं वेळी सोसायटीच्या लाभात कन्व्हेन्स डीड करून घेणं अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा हक्काच्या घरावर पाणी सोडावं लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असल्यास कमेंट करून जरूर विचारा, जेणेकरून तुमच्या प्रश्नाचा अंतर्भाव करून पुढील व्हिडिओ मला तयार करता येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माझे अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.